हा हा, बोला.
दादा नमस्कार.
बोला.
तब्येत कशी आहे दादा?
नमस्कार. काय चांगली आहे.
ओके दादा.
बरोबर. काल वामन भाऊला फोन करून सांगितलं बघा.
हम्म हम्म
काय कमी जास्ती असलं तर बघा म्हणलं.
हम्म
तर मी तर सांगितलं.
आणि आणि दादा, आपल्या कारखान्याचे अधिकारी आणि चिटबॉय सगळ्यात महत्वाची भूमिका बजावत आहेत. लोकांना अन्नदान कमी पडणार नाही, जेवण कमी पडणार नाही, याची सगळ्यात महत्वाची भूमिका चिटबॉय आणि अधिकारी घेत आहेत.
ठीक आहे.
खूप चांगलं काम चालू आहे दादा. फक्त हे आई भवानीच्या कृपेने हे संकट लवकर टळावं आणि तुम्ही लवकरात लवकर बरं व्हावं आणि पुन्हा एकदा लोकांच्या सेवेसाठी आपल्या मायभूमीवरती यावं.
ठीक आहे, ठीक.
ओके दादा, आम्हाला पण
व्यवस्थित आता झालेला आहे.
ओके दादा, ओके दादा.
काल डिस्चार्ज मिळालेला आहे.
हा.
आता थोडी विश्रांती घ्यायला इथं थांबायचं.
हा हा.
पण काय नाही, आम्ही इथल्या फोनवरनं सगळं जे आपल्याला पाहिजे ते करून देतो.
ओके दादा.
आज कारखान्याचे एक शंभर किट आली.
होय होय.
लाडांना लाडांना.
हा हा.
ती उद्या वाटप करतोय.
हो दादा, होय.
मुश्रीफ साहेबाचं उद्या येते एक ट्रक.
हो, त्यांचं येण्याच्या मार्गावर आहे.
माझं बोलणं झालं त्याचं.
अच्छा.
काल पाऊस जास्त असल्यामुळे पाठवलं नाही म्हणते.
हा.
उद्या वाटा.
अच्छा.
आणि आपल्या कारखान्यामार्फत जवळपास हजार किट वाटले.
हो दादा, बघितलं.
जेवढं आपल्याला आता महापूर आला कोल्हापूरचा, त्यावेळेला आचारची सामान, पाणी दोन गाड्या पाठवल्या.
हा हा. हम्म. होय होय.
त्यावेळेला दहा गाड्या पाठवल्या.
होय, त्या गाड्यांबरोबर आपल्यातली बरीचशी माणसं गेली होती.
प्रसंगानेच असतं ना हे.
हो दादा.
काय कोण काय यायचं.
हम्म हम्म.
आपल्या सगळीकडे बरं झालं ना.
आता आप- नदीकडेला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे अंथरुणाचा, पांघरुणाचा.
नदीकडे
जेवणाचा विषय आपल्या कारखान्यामुळे मार्गी लागलेला आहे. अंथरुण आणि पांघरुणाचा थोडासा विषय आहे, तो आम्ही सामाजिक संस्थांच्या माध्यमातून थोडासा बाजूला करण्याचा प्रयत्न करतोय.
प्रशासनाला बोलणं झालंय.
बर.
कलेक्टर म्हणले मुंबईहून दोन गाड्या आली,
बर. हम्म.
आम्ही वाटप करतो. त्यांना मी म्हणलं होतं माणेश्वरी मार्फत हजार ब्लँकेट देतो.
हम्म. बर बर.
ती गाड्या आली, कमी पड मग.
हम्म. हो दादा, चालेल चालेल.
ठीक आहे, ओके.
ओके दादा, आम्हाला आशीर्वाद द्या आणि तुम्ही सुखरूप काळजी घ्या.
होय होय.
ओके दादा, ठीक.